आपण या ठिकाणी वाढदिवस हा हे निमित्त होतं, परंतु या वाढदिवसाच्या निमित्ताने आपला हा अखिल ग्रामीण अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ हा जिल्ह्यातून राज्यामध्ये आणि राज्यातून बाहेरील जिल्हा राज्यामध्ये आपले कैलास बापूंनी हे पोहोचवलं. बिहार आहे, राजस्थान आहे, आपला गुजरात आहे आणि इतरही राज्यामध्ये त्यांचं कार्य चालू आहे. आणि पत्रकार संघाला एक नवचेतना देण्याचं काम, प्रत्येकाला चार्जिंग करण्याचं काम सन्माननीय कैलास बापूंनी केलं. त्यांचं संघटन कौशल्य खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. त्यांचं कुटुंब जर पाहिलं तर भारतीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे त्यांच्या कुटुंबाचं. आणि त्यांच्या वडिलापासूनची ती एक कार्यशैली सन्माननीय बापूसाहेबांमध्ये पूर्णतः ते आलेली आहे. आणि त्यांच्या माध्यमातून आपला हा अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ हा दर महिन्याला, दर वर्षाला त्यांचा आलेख वाढत आहे. ज्या प्रकारे आपली पत्रकार सहकारी पतसंस्था दोनशे पन्नास रुपयावरून आज पंच्याहत्तर कोटीच्या मध्ये टर्नओव्हर झालेला आहे, अशाच प्रकारे आपला हा पत्रकार संघ आपला बाहेरील राज्यात गेलेला आहे. आणि आपल्या ज्या पत्रकारांच्या मागण्या होत्या, त्या पत्रकारांच्या मागण्या ज्या आपण तीस वर्षापासून आपण जो लढा देत होतो त्या लढ्याला आता जिवंत स्वरूप येण्याचे आता दिवस आलेले आहे. आज आपण अक्षरशः म्हणजे मंत्रालयाच्या आपण जवळ आहोत. मागच्या आपल्याला माहीत असेल, मागच्या कार्यकाळामध्ये आपले हेच आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घोषणा केली होती, वृत्तपत्रामध्ये जे लिखाण करतात, प्रिंट मीडिया मध्ये आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये जे कार्य करतात त्यांच्यासाठी काहीतरी, त्यांच्या कुटुंबासाठी काहीतरी आधार असावा, यासाठी त्यांनी एक पत्रकार महामंडळ स्थापन केल्याची घोषणा केली होती. त्याचप्रकारे वृत्तपत्र वाटप जे केले जाते ते एजंटला काही आधार नाही, दिवस रात्र पाऊस असो उन्हाळा असो ते वृत्तपत्र वाटप करतात, त्यांच्यासाठी वृत्तपत्र एजंटसाठी एक महामंडळ, असे दोन महामंडळाची घोषणा झालेली होती. आणि ही घोषणा झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी अद्याप सुरू झाली नाही. आपल्या या पत्रकार संघाच्या पाठपुराव्यामुळेच ती घोषणा झालेली आहे आणि आपल्या त्या या संघटन सर्वांच्या संघटन कौशल्य सर्वांच्या सहकार्यामुळेच त्याला आता जिवंत स्वरूप येणार आहे. येत्या आजच आमची केंद्रीय कार्यकारिणीची मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये मंत्रालयामध्ये जाण्याचं ठरलेलं आहे. आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आपले मुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा करून त्याला त्या महामंडळामध्ये त्याची रचना कशी राहील, त्यामध्ये काय काय अंतर्भूत आहे, त्या सर्व तो त्याचा जे नियम नियमावली हे सर्व आपल्यासमोर येणार आहे. माझी सर्वांना विनंती आहे का जसे ज्या प्रकारे आपला पत्रकार संघ जिल्ह्यातून राज्य, राज्यातून बाहेरच्या राज्यात गेलेला आहे. त्याप्रमाणे आपण सर्वांनी कार्य करावं. आपण या ठिकाणी मी सर्वांना अजून सांगू इच्छितो की देशातल्या कोणत्याही संघटन संघटनेकडून पत्रकाराचा विमा काढला जात नाही. आपण या ठिकाणी मागच्या चार महिन्यापासून पत्रकारांचा विमा काढण्याचं काम चालू केलेलं आहे आणि हे आपल्यासाठी एक गौरवशाली बाब आहे की ही पत्रकार संघटना त्या पत्रकाराच्या कुटुंबाला एक आधार देत आहे. उद्या चालून पत्रकार कसा म्हणजे हा एक एक प्रकारचा वेडापिसा झालेला असतो बातमी देण्यामध्ये. तो कुठे समजा बाहेर गेला, त्याचा तिकडे काही अपघात झाला असेल किंवा आणखी काही समजा काय झालं असेल, घर घरच्यांना ती चिंता राहते. परंतु बाहेर गेल्यानंतर आपल्या कुटुंबाचं काय होईल याचा पूर्णपणे आपल्या कुटुंबाला आधार राहावा या दृष्टिकोनातून आपण ते विम्याचं योजना सुरू केलेली आहे. त्या विमाचा जो इन्शुरन्स प्रीमियम आहे तो कसा वाढवता येईल, त्यातलं जे मिळणारे शुल्क आहे ते कसं आपल्याला आणखी जास्त कर-, करता येईल, त्या दृष्टीने ती सुद्धा आजच्या मीटिंगमध्ये चर्चा झालेली आहे. आणि आताच आपल्याला कैलास बापूंनी सांगितलं की आपले दर्यापूरचे संजय भाऊ कदम हे चांगले उत्कृष्ट पत्रकार होते आणि आपल्या संघाचे आजीव सभासद होते. त्यां-, ते त्यांचा अकाली मृत्यू झाला आणि त्यांच्यानंतर त्यांना काही आ-, काही आधार राहिला नव्हता. तर त्यांच्यासाठी, अ, त्यांच्या जे लहान लहान मुली आहेत त्या मुलींना का-, काहीतरी आ-, आधार मिळावा या दृष्टीने आपण या ठिकाणी त्यां-, त्यांच्या दोन मुली आहेत, तिथे आपण एक त्यांच्या ना-, नावे आपण हे, अ, डिपॉझिट ठेवलेलं आहे आणि हे डिपॉझिट या ठिकाणीच आहे आपल्या पतसंस्थेमध्ये मुदती स्वरूपात. त्या मुलीचं, त्या लहान आहेत, त्यांच्या शिक्षणाला जेव्हा गरज पडेल किंवा त्यांचा, अ, विवाहाच्या वेळेस जेव्हा गरज पडेल त्यावेळेस त्या ही रक्कम काढू शकतात. अशा प्रकारची आपण ती योजना केलेली आहे. अशाच प्रकारे आपण इतरही समजा कार्य आपण करणारच आहोत. या ठिकाणी सुधाकर भाऊ आणि त्यांचे सन्मान्य सर्व, अ, पत्रकार मंडळी, सर्व मित्रमंडळी यांनी आज या ठिकाणी जे, अ, घोषणा केली हे आपल्या पत्रकारासाठी एक अभिमानाची बाब आहे की आपल्याला एक पत्रकार भवन, अ, एक आपल्याला अंजनगाव सुर्जीला पाहायला मिळणार आहे. हे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ याच्यामध्ये एक पहिली, पहिला रेकॉर्ड होऊन जाईल तो. जिल्ह्यातल्या म्हणजे संघटनेचं पत्रकार भवन पूर्ण देशात कुठंच नाही आहे. हं, त्याचप्रमाणे मी या ठिकाणी, अ, आपले उपा सन्मान्य उपाध्यक्ष मुन्नाभाऊंना विनंती करतो का त्यांनी सुद्धा त्याचं भूमिपूजन त्यांच्या नांदगाव खंडेश्वरला येत्या काळात लवकरच करावं. आणि
दिवसाला होणार.
हा आताच राजेंद्र भाऊ सांगितलं का तिवशाला सुद्धा म्हणजे सन्मान्य मुन्नाभाऊ जोशी आणि सन्मान्य राजेंद्र भाऊ कुरे हे दोन्ही केंद्रीय उपाध्यक्ष आहे आणि दोन्ही दोन्ही केंद्रीय उपाध्यक्षांना तुम्ही सुरुवात केल्यामुळं त्यांना त्यांनी या ठिकाणी घोषणा केली. हे आपल्यासाठी एक म्हणजे संघटनेसाठी एक अभिमानाची बाब आहे. त्याचप्रकारे तिसरी जबाबदारी आपला सागर सवळेने घेतली आहे. ते चांदूर बाजारला सुद्धा आपलं पत्रकार भवन होईल. पत्रकार भवन तर याच्या अगोदर झाले असते, पण तो सुसज्ज पत्रकार भवन हे म्हणजे त्या ठिकाणी पत्रकाराला समजा एक राहण्याची व्यवस्था, त्या ठिकाणी कार्यक्रम घेता आले पाहिजे, पत्रकारांना त्या ठिकाणी ट्रेनिंग कसं देता येईल, प्रशिक्षण कसं देता येईल, या दृष्टीने त्या ठिकाणी ते व्यवस्था केल्या जाईल. म्हणून या ठिकाणी उपस्थित सर्व जे मंडळी आहे, मी त्यांना विनंती करेल की तुम्ही सुद्धा तुमच्या तालुक्यामध्ये जागा मिळवावी. त्या बांधकामाकरता निधी आणायची जबाबदारी आमच्या संघटनेची, त्या आमदारापासून आणायचा की खासदारापासून आणायचा, फक्त जागा मिळवण्याचं काम आपण सर्वांनी करावं. आज या ठिकाणी अकोटची सुद्धा मंडळी आहे, मी त्यांना सुद्धा विनंती करेल का तुमच्या अकोटला सुद्धा असं एक पत्रकार भवन कसं निर्माण होईल त्या दृष्टीने आपण कार्य करावं. सन्माननीय अगोदर भूमिपूजन आपल्याला अंजनगाव सुर्जीला करावं लागेल, पण त्यानंतर नांदगाव खंडेश्वर, तिवसा आणि त्याचबरोबर आपलं सुद्धा तालुक्याला भूमिपूजन होईल त्या दृष्टीने कार्य करावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि आज अकरा वाजता केंद्रीय जे जे आपली अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार केंद्रीय कार्यकारिणी आहे, जे राष्ट्रीय राष्ट्रीय कार्यकारिणी ज्याला म्हटलं जाते, त्या या ठिकाणी काही निर्णय झाले. या निर्णयाला अनुसरून आम्ही काही ठिकाणी ठराव घेतले. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ आता हा लहान राहिला नाही, हा मोठा झालेला आहे. याला सुद्धा एक नियोजन कार्यकारिणी असावी, त्याची त्या आधारे काहीतरी धोरण ठरले जावं, या दृष्टीने आपण एक नियोजन केंद्रीय नियोजन समिती तयार केली आहे. त्या केंद्रीय नियोजन समितीचे सन्माननीय सुरेशराव सोवळे हे अध्यक्ष राहतील. या ठिकाणी आजच्या मीटिंगमध्ये ते ठरवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर केंद्रीय सरचिटणीस पदी अशोकरावजी पवार यांची नियुक्ती झाली आहे. मी आपले रेहमान भाऊ यांना विनंती करेल की त्यांनी अशोकराव पवार यांचं केंद्रीय सरचिटणीसपदी जी नियुक्ती झाली त्यांचं स्वागत करावं. त्या